पेक्षा युक्ती देखील श्रेष्ठ असते हे सांगितलं जाईल मैदानावरती. चांगले प्रयत्न केले जातील, प्रयत्न करावे लागतील, लढावं लागेल, भिडावं लागेल, संघासाठी नक्कीच काहीतरी या ठिकाणी करावं लागेल. सध्या आपण मैदानाच्या दिशेने पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅकवरती गोलंदाज सज्ज होईल. अचूक टप्प्याची गोलंदाजी करतो या ठिकाणी. स्क्वेअर चेंडू येतोय, एक अतिरिक्त धाव, अतिरिक्त धावेने संघाच्या धावसंख्येत भर. संघाची धावसंख्या धावफलकावरती येते, 2 धावा धावफलकावरती येतील.
दुसरा कोण नाही का कमेंटर? मला एकदा एका ठिकाणी वेळेस भेटला असता एकदा. कंटाळा येतो रे.
तर पण एकदा स्वप्नील याचा पुढील चेंडू समाचार घेतोय का? यस, चांगल्या प्रकारची गोलंदाजी होते. पिडर जाणारा चेंडू पंच निर्धाव चेंडू दंडित करतायत. या चेंडूवरती कोणत्याही प्रकारची धाव येत नाही मित्रांनो. धावा जर बघायला गेलं तर 2 धावा धाव फलकावरती लागल्यात. पहिल्या शतक प्रगती पथारात चांगल्या प्रकारची गोलंदाजी होते. बघायचं आहे कशा प्रकारे गोलंदाजी करतोय. सुरेख फटका, चेंडू हवेमध्ये आहे. या ठिकाणी क्षेत्ररक्षण देखील तितकं ताकदीचं चांगलंच आहे. एका धावेवर समाधान मानावं लागेल, एका धावेने संघ देखील पुढे सरकावेल. संघाची धावसंख्या आपण धावफलकावर जर धावा पाहिली आहे तर मित्रांनो धावफलकावरती धावा येत आहेत, 3 धावा धावफलकावरती येताना आपण पाहतोय. पण एकदा गोलंदाजी ट्रॅकवरती सज्ज होईल तो गोलंदाज काय करतोय? सुरेख फटका या ठिकाणी, चांगल्या प्रकारची गोलंदाजी होते. खरोखर कौतुक करावं तितकं कमी आहे. मागच्या सामन्यामध्ये जो बरसला तो नितीन आता कुठेतरी शांत स्थितीमध्ये पाहतोय त्याला आपण. बघूया कशा पद्धतीने या ठिकाणी गोलंदाजी होते. आपण पाहणार आहोत स्क्वेअर चेंडू असेल, डाव्या खूपच बाहेरचा चेंडू पंचांनी या ठिकाणी व्यायाम करण्याची संधी प्राप्त झाली आणि धाव आली आपण तर एक संघाची धावसंख्या 4 धावा धावफलकावरती येताना पाहतो. पहिलं शतक प्रगतीपथावर आहे. पहिल्या शतकातले काहीसे चेंडू शिल्लक आहेत अजूनही, परंतु मोठे फटके येत नाही आहेत, मोठे फटके मारू देत नाही आहेत. चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण या ठिकाणी सजवलं जात आहे. टाकला चेंडू या ठिकाणी लॉग ऑफ क्षेत्रामध्ये क्षेत्ररक्षण चांगलं होत आहे. एका धावेवर समाधान मानावं लागेल.
थ्रो पण बघ कशी परफेक्ट आहेत. थ्रो किती परफेक्ट आहे बघ.
कॅच पकडायला पाहिजे.
बघा या ठिकाणी मित्रांनो चांगल्या प्रकारचं या ठिकाणी आयोजन नियोजन आपण मैदानामध्ये पाहतोय. संघाची धावसंख्या धावफलकावरती धावा पाहिल्यानंतर थोडा खराब थ्रो झाला, याचा फायदा झाला. 2 धावा पळून काढल्यात. बघा 2 धावेने संघ पुढे सरकतोय. संघाची धावसंख्या धावफलकावर जर पाहिली तर 7 धावा धावफलकावरती येत आहेत. या ठिकाणी बचामध्ये पहिलं शतक संपलं जाईल. पहिल्या शतकाच्या समाप्तीच्या अखेरी 7 धावा धावफलकावरती लागलं. 7 चेंडू आणि 7 धावा. चांगला स्कोर या ठिकाणी डिफेंड केला जातोय स्वप्नील याच्या मार्फत. दुसरं शतक घेऊन येतोय तो स्वतः उमेश असेल मैदानामध्ये. उमेश बघायचा कशा प्रकारे गोलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळेल. यस, आपण मैदानाच्या दिशेने जाऊया. उमेश याचा पहिला चेंडू नितीनसाठी बघायचा. नितीन काय करतोय? पहिला चेंडू सुरेख डिफेन्स केलाय. एक धाव येईल, दुसऱ्या धावेचा प्रयत्न असेल का? या ठिकाणी चेंडू चांगल्या प्रकारे अडवला जाईल. एका धावेने संघ पुढे सरकतोय. संघाची धावसंख्या धावफलकावरती धावा पाहिल्या तर धावफलकावरती धावा येत आहेत. 9 धावा धावफलकावरती येताना आपण पाहतोय.
तुमचा प्लेअर आहे का तिकडं? तो तिकडं फिल्डिंग करतोय.
सुरेख चेंडू हाताळला जातोय. या ठिकाणी पुन्हा एकदा क्षेत्ररक्षक लॉंग लेग पट्ट्यामध्ये धावत येतोय. एक धाव आली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न. दुसरी ही धाव सहजरित्या पूर्ण केली जाईल. 2 धावेने संघ पुढे सरकतोय. संघाची धावसंख्या धावफलकावर धावा पाहिल्या 11 धावा धावफलकावरती येताना पाहतोय मित्रांनो. यस, गोलंदाजी मार्गवरती पुन्हा एकदा सज्ज झालाय उमेश. उमेश याचा पुढील चेंडू फलंदाजी ट्रॅक वरती नितीनसाठी सलामीची जोडी सुरक्षित मैदानामध्ये आपण पाहतोय. चांगल्या प्रकारे चेंडू फेकला होता, सुरेख क्षेत्ररक्षण होत आहे. या ठिकाणी लॉंगॉनचं क्षेत्ररक्षक चांगल्या प्रकारे क्षेत्ररक्षण करतोय मित्रांनो.
आपण पण एकदम मैदानाच्या दिशेने जातोय. संघाची धावसंख्या धावफलकावर जर धावा पाहिल्या तर 12 धावा धावफलकावरती इथं आपण पाहतोय. सुरेख टाकला चेंडू, तितका सुरेख टोळून काढलाय चेंडू. काय काय हवेमध्ये आहे चेंडू, जातोय जातोय लॉंग लेग पट्टामध्ये सीमारेखा पार. इथे बिग षटकार, संधी मिळते डीजे साठी. यस कमान डीजे. धन्यवाद डीजे. उमेश याचा पुढील चेंडू समाचार घेतोय. चांगला मोठा प्रहार आलाय. 18 धावा झाल्या आहेत धावफलकावरती. उमेश वरती सडे तर उत्तर दिली जात आहे. सुरेख गोलंदाजी, अप्रतिम भेदक मारा, इष्ट्या उद्ध्वस्त झाल्यात. बाद होऊन तंबूमध्ये परतावं लागेल. त्रिफळ अचित होतोय. मागच्या चेंडूवरती षटकार आला, नंतर माघारी परतण्यात यश आलं. संघाची धावसंख्या दुसऱ्या षटक प्रगती पाहताना असताना धावफलकावरती धावा लागतात 18 धावा. देव्या संधी डीजेला. Yes command. नवीन गोलंदाज मैदानामध्ये येतोय शेवटचं शतक घेऊन. सूरज सूरज बघायचा कशा प्रकारे गोलंदाजी करतोय.
पंचांच्या डाव्यासाठी मारा करतोय पहिला चेंडू नितीनसाठी. धीम्या गतीचा फसवा चेंडू होता, मोठा प्रहार करायचा होता. या ठिकाणी सुरेख क्षेत्ररक्षण होते. बघा तो छोटा क्षेत्ररक्षक, खरोखर चांगलं कौतुक करावं तितकं कमी आहे त्या क्षेत्ररक्षकाचं. जरी त्याच्याकडे त्याच्या शरीरयष्टीकडे पाहिलं तरी त्याच्याकडे क्रिकेटचा अनुभव नाही नसेल. कदाचित म्हटलं जातं ना, क्रिकेट हा खेळायला कधीच वय नसतं आणि ते मैदानामध्ये पाहायला मिळतंय. त्याला कदाचित माहीत नसेल क्रिकेट खेळ काय आहे, परंतु तो क्रिकेट खेळ मैदानामध्ये खेळतोय चांगल्या प्रकारचं. बघा मित्रांनो, त्याच्यासाठी कौतुकाची थाप आपण दिली पाहिजे. बॅटची टॉप एज हलकी शिकडा अल्ट्रा एज घेऊन बाद होऊन तंबूमध्ये परततोय. या ठिकाणी गडी क्रमांक या ठिकाणी बाद होतोय 2. अंकुशचा पकडून झेल, संपलाय त्याचा खेळ. संधी मिळते डीजे साठी. यस कमान डीजे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न असेल का? नाही, एका धावेवर समाधान मानावं लागतंय. एका धावेने संघ पुढे सरकतोय. संघाची धावसंख्या धावफलकावर जर आपण पाहिली तर धावफलकावरती धाव येतात 20 धावा धावफलकावरती येताना आपण पाहतोय. दरम्यान सुरेख टाकले चेंडू आहे, चेंडू जातोय. या ठिकाणी चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण होत आहे. एकच धाव येईल या ठिकाणी, माझ्यामध्ये 2 धावा येतील का? कदाचित संघ पुढे सरकतोय. संघ 2 धावेने संघ पुढे सरकलाय. संघाची धावसंख्या धावफलकावरच्या धावा पाहिल्या ना 22 धावा धावफलकावरती इथं चौकार असेल. धन्यवाद.
स्क्वेअर चेंडू, अवांतर धाव, अवांतर धावेने संघ पुढे सरकतोय. संघाची धावसंख्या धावफलकावरती येते एकने पुढे सरकते. धावफलकावरती धावा जर पाहिल्या ना 25 धावा धावफलकावरती येताना आपण पाहतोय. सुरेख टाकले चेंडू या ठिकाणी, निर्धाव चेंडू येतोय.
अच्छा, पालपेणीवाले होते ते तांबडवाडी वगैरे.
सुरेख टाकला चेंडू, चेंडू काय काय हवेमध्ये असेल या ठिकाणी, काय होतंय बघूया. स्वतः गोलंदाज चेंडूवरती वेगाने धावत आला, परंतु या ठिकाणी चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण होत आहे. रनआउटच्या स्वरूपात बाद व्हावं लागेल या ठिकाणी. शतक देखील संपलं जाईल. 3 षटकांचा खेळ संपतेच्या खेरी 27 धावा झाल्यात आणि 28 धावांची गरज असेल ती म्हणजे आपण पाहणार आहोत
तळेकरवाडी कुठं?
तळेकरवाडी संघाला जिंकण्यासाठी 28 धावांची गरज असेल.
पाहतोय उमेश आणि सूरज यांच्या स्वरूपात सलामीची जोडी येते. सगळे आपण मैदानाच्या दिशेनं सलामीचा गोलंदाज येतोय यश, याच्या खांद्यावर सलामीची गोलंदाजीची धुरा दिली जाते. या ठिकाणी जर आपण पाहणार आहोत, बघूया 7-18 चेंडूमध्ये गरज असेल ती म्हणजे 28 धावांची. 18 चेंडू आणि 28 धावांचं उद्दिष्ट डोळ्यासमोर घेऊन सलामीची जोडी मैदानामध्ये उतरली आहे. स्ट्राईकला असेल उमेश, नॉन स्ट्राईकला असेल त्याचा साथीदार सूरज. सगळं पहिला चेंडू घेऊन आलाय, समाचार खेळतोय. पहिला चेंडू चांगल्या पद्धतीचा होता, परंतु उजव्या एसटीच्या खूपच बाहेरचा चेंडू. पंच दोन हात समांतर, धाव येते अवांतर, अवांतर धावेने संघ पुढे सरकतोय. संघाची धावसंख्या धावफलकावर धावा जर पाहिल्या तर धावफलकावरती धावा येता येता एक धाव धावफलकावरती येताना आपण पाहतोय. या ठिकाणी आमच्यासोबत खरोखर युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून जोडले जातात आमचे मित्रमंडळी देखील, त्यांच्याकडून देखील शुभेच्छा असतील. नक्कीच अविनाश शेद्रे त्यांचे सहकारी देखील आहेत, संकेत शेद्रे वगैरे सगळे सहकारी कर्देगावचे सुपुत्र आहेत, त्यांनी देखील या स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. झेल सुटला सातव्या या ठिकाणी. नक्कीच खराब क्रिकेट एक पाहायला मिळतंय. ओव्हर थ्रोच्या माध्यमातून धावा येत आहेत, दोन धावा काही रोखू शकत नाहीत. दोन धावेने संघ पुढे सरकलाय. संघाची धावसंख्या धावफलकावर धावा जर पाहिल्या तर धावफलकावरती धावा येऊन पोहोचतायत 3.
पुन्हा एकदा आपण मैदानाच्या दिशेने जातोय, सामन्याला सुरुवात होईल. सुरेख फटका, या चेंडू हवेमध्ये, चेंडू जातोय लॉंग ऑफ क्षेत्रामध्ये, सीमा रेखा पार, येतोय वीक असा कासेड फटका, षटकार. संधी देऊया डीजे, कमान आर्य डीजे. या ठिकाणी मागच्या चेंडूवरती झेल सुटला उमेश याचा आणि उमेश यानं पुढील चेंडूवरती सांगून दिलं चुकीला माफी नाही आहे, तुम्हाला वन्स मोर असणारा या ठिकाणी जीवदान मिळालंय, संधीचं सोनं उचलतोय. कारण मित्रांनो संधी म्हणजे चहात बुडाला बिस्किटासारखी असते. गोलंदाजी ट्रॅकवरती रिव्हर्स अटेम्प्ट करायचा प्रयत्न केलाय, बॅटच्या रडारमध्ये चेंडू काही येत नाही, परंतु चेंडू जातोय सीमारेखा पार, येतोय चौकार. चौकाराने संघाच्या धावसंख्येवर, संघाची धावसंख्या धावफलकावर धावा पाहिल्या तर 13 धावा धावफलकावरती येताना आपण पाहतोय. जाऊया आपण मैदानाच्या दिशेनं. दरम्यान पण एकदा आपण चेंडू या ठिकाणी चांगला फेकी केली, निर्धाव चेंडूची सांगता झाली. दरम्यान सूर्य टाकला चेंडू, यस पॉवरफुल सक्सेसफुल, चेंडू झालाय गुल, चेंडू जातोय सीमारेषा पार, येतोय वीक षटकार. पुन्हा एकदा संधी देतोय आपण डीजे साठी.
धावसंख्या झाली आहे 19 धावा. शेवटचा चेंडू शिल्लक असेल पहिल्या षटकातील. 28 धावांचा पाठलाग करत असताना 19 धावा पहिल्या षटकामध्ये जमवल्यात. पहिलं षटक अजूनही चालू आहे. एका जीवदानाच्या साह्यानं मोठे फटकेबाजी करतोय. भेटून करण्याचा प्रयत्न या ठिकाणी स्क्वेअर चेंडू, अवांतर धाव, अवांतर धावेने संघ पुढे सरकतोय. संघाची धावसंख्या झाली 20 धावा. जव्या पुढे एकदा मैदानाच्या दिशेनं सुटकला चेंडू आहे. या ठिकाणी चेंडू पुश केलाय, चेंडू साधतोय, सीमारेखा पार. धावा येतील 4, 4 धावेने संघ पुढे सरकलाय. संघाची धावसंख्या धावफलकावर जर धावा पाहिल्या तर 24 धावा आल्या आहेत. अजूनही 12 चेंडूचा खेळ निश्चय असेल आणि 4 धावांची गरज.
एवढ्या जवळ आले
ते आता हे लोक ना काय केलं ना, फक्त फायनल आमच्या इथे
कुठे?
संध्याकाळी.
काल फायनल कधी रामटे?
हा, ते फायनल.
मग इकडची करणार की तिकडची?
आता काय करतो माहिती नाही. दोन्ही.
तरी आपण फुलट लाईनचा चेंडू फायदा उचललाय, चेंडू सातवाय जातोय सीमारेखा पार. येतोय मिक्स षटकार, षटकारनं संघाची या ठिकाणी विजय होतोय. यानंतर होणारा सामना असेल ताडाचीवाडी विरुद्ध तळेकर बी. नाणेफेकीसाठी या तळेकर बी विरुद्ध ताडाचीवाडी. आपण पहिल्या गटातील आपण हा शेवटचा सामना खेळूया. ताडाचीवाडी संघाचा कर्णधार या ठिकाणी यायचा आहे. तळेकर बीचा संघाचा कर्णधार या ठिकाणी उपस्थित आहे.